गुलिगत.
आबा तेवढं माझं नांगणाचं बघा.
काय कामाचा नाही वरटा तू. पन्नास पुरी वगैरे चार वर्ष तुला एक शिमडी पुरी पास करेना तुला.
त्याच्यात मला कोण नाही पसंत करत, त्याच्यात माझी काय चुकी?
अरे मग राहा असाच बिन लग्नाचा वरुटा आहे नुसता वरुटा. काम कर काम कर जरा, काय कामाचा नाही.
गुलिगत.
अय पाहुण, आला का एखादा वडापाव द्या की खायला. हो पाहुण, अहो तुमचं मन लय मोठं आहे बघा. हा.
मोठं मन बिन काय नाही, पैसे आहेत काय? सकाळ सकाळी भावनेची टायमाला नाट नका लावू.
आला काय भांगार बिंगार वाटलू काय? हा? अहो पोत्यानं पैसा आहे आपल्याकडे. हा. अहो घोटाळेवाडीचा बावीस सरपंच आहे आपण. सखाराम घोटाळे म्हणतात आपल्याला. हा. सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पा आहे वय? होय.
अहो पाहुणं तसं नाही, मला वाटलं.
हा तुला काय वाटलं पैसे नाही तुझ्या माझ्याकडे? हा अरे बाबा तुझ्या नरसाळा लग्नाबद्दल बोलत होता का नाही? हा तेव्हा म्हणलं अरे एवढं कोण कोणासाठी करतोय तेव्हा? होय तू तुझ्या कामगाराला एवढ्या तळमळीनं पोरगी बघतोय म्हणून म्हणलं, दुसरं काय नाही.
ए बाबा, अरे गडी नाही, पोरग आहे माझं पोरग.
अयो अला काय असं आहे व्हय? आयला तोंड बघून तर वाटत नाही तुमचं पोरग आहे म्हणून.
काय म्हणला?
काय ना काय ना काय ना काय ना मी काय म्हणलं पाहुणं, तुम्ही याचं लगीन जमावताय ना म्हणून म्हणलं आपलं.
हा ना राव, पन्नास पुरी पाहिलं त्याला, एक पुरी ह्याला पास केला. आता काही बिन लग्नाच राहतो का काय कळा नाही बघा.
नाही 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 अहो सखाराम घोटाळे असल्यावर कसा राहील तुमचा पोरगा बिन लग्नाचा? तुम्ही काय बी काळजी करू नका बघा, आपण लग्न जमावलं तर ह्याच.
काय सांगता? अं, जमावलं तुम्ही तर अं, करू की फुल पोशाख तुम्हाला.
काय पाहुणे केली का गंमत आता? अहो नुसत्या पोशेगाव बघतोय तेव्हा.
मग काय करावं लागेल?
या बघा पाहुणे, अक्क दहा हजार रुपये द्यायला लागतील बघा. हा
लग्न जमत असल्यावर मग काय देऊ की दहा तर दहा.
चालतंय की मग, मग काय अडचण आहे दवा.
ओ चांगली मुलगी बघा मला.
अच्छा अरे काय बन्या, तुझं लगीन जमतय नशीब समज. हा पाहुण बघा तुम्ही काय बी काळजी करू नका, ह्याच्यासाठी की नाही एक नंबर पोरगी बघतो बघा. आणि ती हा आणि ती पण नाही एकदम चांगल्या घरातली बघा.
चालतंय की.
फक्त मी सांगतोय की नाही तसं करायचं. एक काम करा इकडे या. बघा उद्या येताना एकदम टकाटक मध्ये यायचं बरं का.
चालतंय की.
चांगली गाडी घेऊन या. हा एक दोन चार माणसं आणा जरा कळती काय. हा मी काय म्हणतोय? हा हा उग तिथं काय तरी घोटाळा नको.
ठीक आहे ठीक आहे.
आहे का नाही?
हो
हा बघा पाहुणं, उद्या सकाळी अकरा वाजता या बराबर. हो.
तुम्ही काय काळजी करू नका, नऊ वाजता येतो.
हा तर अरे मला काय नऊ वाजता काय मला आंघोळ घाला येतो का तू?
ए आज तू गबस बाबा.
हा पाहुणे, पोराला सांगा जरा.
ठीक आहे ठीक आहे.
हा.
सांगतो.
वय निघून चालले.
ऐका, त्याला जरा सांगा, तिथं गेल्यावर लय पुढं पुढं करू नको म्हणाव, नाही तर उगा आपलं भांड फुटायचं आणि दुसरं काय तर.
आहे बरोबर आहे.
हा शिव का पाहुणे, शिव सखाराम घोटाळे भेटलाय म्हणजे तुमच्या पोराचं लगीन ठरलं म्हणून समजा.
वा वा, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हा. बर, निघू का मी आता? हा, तेवढं दहा हजारात तेवढं डोक्यात ठेवा.
ओके, या या. हा.
हा, चला.
आणि उद्या अजिबात गडबड करू नको, गोंधळ घालू नको.
नाही नाही, नटून असं तयार होत.
गप जायचं आणि गप यायचं.
हो चालतंय.
जा, तू तुझं काम बघ, जा, बघू तुला पोरगी.